नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर येथे वैद्यकीय, दंत व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. 30 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत 4 दिवस राहणार शिबिर. भंडारा जिल्हा रुग्णालयातील 35 तज्ज्ञ डॉक्टरांचा सहभाग. लाखांदूर तालुक्यातील जनतेला आरोग्याच्या सोयी सवलती मिळाव्या तसेच विविध आजारांवर उपचार व मार्गदर्शन मिळावे यासाठी ग्रामीण रुग्णालय लाखांदूर येथे वैद्यकीय, दंत व शस्त्रक्रिया शिबिराचे 4 दिवसीय आयोजन करण्यात आले असून येत्या 30 जानेवारीपासून 2 फेब्रुवारीपर्यंत हे शिबिर सुरू राहणार आहे. ग्रामीण रुग्णालय लाखांदूर येथे आयोजित शिबिराचे उद्घाटन 30 जानेवारी रोजी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते करण्यात येणार असून विविध पदाधिकारी यावेळी उपस्थित राहतील. विशेष म्हणजे 30 जानेवारी रोजी त्वचारोग, कुष्ठरोग, दंतरोग, मधुमेह, हृदयरोग, मानसिक आजार, अंडवृद्धी रुग्णांची तपासणी करण्यात येणार आहे. तर 31 जानेवारी व 1 फेब्रुवारी रोजी अंडवृद्धी शस्त्रक्रिया, तर 2 फेब्रुवारी रोजी शस्त्रक्रिया पश्चात उपचार व काळजी घेण्यात येणार आहे. सदर शिबिरात भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयातील 35 तज्ज्ञ डॉक्टरांची चमू उपस्थित राहणार असून या आरोग्य शिबिराचा लाभ तालुक्यातील जनतेने घ्यावा असे आवाहन ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय ठाकरे यांनी केले आहे.